नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आपण का नाही आमच्या आत्यांनी ना बाजारातून अशी चांगली मस्त अशी काट्याची हिरवी वांगी आणलेली इथं. आणि आजच्या रेसिपीमध्ये का नाही साध्या आणि सोप्या पद्धतीने म्हणजेच गावाकडच्या पद्धतीने का नाही आपण वांग्याचं कालवण बनवणार आहे. आता ती कालवण बनवायचं साधं बनवायचं आहे आपल्याला, एकदम म्हणजे असं जास्त मसालेदार बनवायचं नाही, साध्या पद्धतीने बनवायचं आहे. त्यामुळे आपण वांग्याचं कालवण जे बनवणार आहे ना त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना ते आपण बघून घेऊया. ही बघा हिरवी वांगी आणलेली इथं बाजारात, मस्त अशी अगदी नाजूक वांगी इथं बारीक काटेची आहेत, ह्याला काटं पण भारी आहेत आणि हे हिरवं वांग आहे ना खायला बी चवदार लागतं. आता हे आहे ना वांगे आपल्याला मी मोजून 6 घेतलेली इथं. त्यासाठी लागणार आहे आपल्याला घरचा कांदा लसूण मसाला, ही मी 2 चमचे घेतलेले आहे, शेंगदाणं आणि 1 ते 1.5 तुकडा खोबरं घेतलेलं आहे, एक 8 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, एक कांदा, चवीनुसार मीठ आणि आपल्याला तेलसुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे तर ही वांगी चिरायची. आता वांगी चिरताना आपल्याला का नाही ह्या पद्धतीने चिरून घ्यायच्या. तर ही जास्त काट येत नाही, ही काटं सुद्धा आपल्याला असं अर्धा अर्ध काढायचं, तर कारण मग खाताना सुद्धा ना तोंडात टोचलं जाते तर काटं. ह्या पद्धतीने आपल्याला असं, आणि हा देठ आहे ना, हा देठ ना एवढासा आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि हे वांग चिरताना ना का नाही अशा आपल्याला 6 फोड्या करायच्या ह्या वांग्याच्या ह्या पद्धतीनं, बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. आणि आपल्याला ह्याच्यात टाकायचे. तसंच दुसरं बी वांग बी चिरून दाखवते. अशा 6 फोड्या केल्या ना वांग्याच्या, हा का अशा 6 की म्हणजे ना एकदम ह्याच्यात ना मसाला भरायला येतो, आपण जी करणार आहे ना मसाला तो. आता ह्याच पद्धतीनं मी ही राहिलेली चारी वांगी सुद्धा चिरून घेते. हा का अशाच ह्या पद्धतीने ना मी सगळी अशी वांगी चिरलेली इथं. आता आपल्याला ह्या जास्त फोडी का करायच्या तर कारण की आपल्याला असं जर एखादं वांग किडकं बिडकं जर असेल का नाही तर हे आपल्याला असं कळतं, म्हणून सण आपण जास्त फोडी वांग्याच्या करून घ्यायच्या आणि मसाला बी त्याच्यात भरायला एकदम सोपा जातो आणि बसतो पण व्यवस्थित वांग्यात. आता ह्या पद्धतीने मी सगळी वांगी चिरून घेतलेली. आता ही का नाही मी पाण्यामध्ये ठेवते, ह्याच्यात पाणी ओतते. आता चूल पेटवून आहे ना आपल्याला शेंगदाणा भाजायच्या, तर मग मी आता चूल पेटवून पहिलं शेंगदाणा भाजून घेते. चूल पेटलेली आता आपली. आता ह्याच्यावर कढई ठेवते, कढई चांगली गरम करून घेते आणि तोपर्यंत का नाही आपल्याला लसूण खोबरं टिचून घ्यायचंय. आता ही लसूण आणि खोबरं आपल्याला बारीक करायचंय फोडणीसाठी.
कढई तापस्तपर्यंत हे आपल्याला करायचं. आता आपलं लसूण खोबरं हे टेचून झालेलं आहे. आपल्याला हे असं मोठवाडच ठेवायचंय, कारण आपलं जे वांग जे आपण वांग्याचं कालवण जे करणार आहे ना ते आपल्याला ना असं जास्त घट्ट बी करायचं नाही आणि पातळ पण नाही. तर शेतकऱ्याला म्हणलं की कसं असं चुरून मुरून खावं लागतं भाकरी बरोबर, आपण त्या पद्धतीने वांग बनवणार आहे. आता ही लसूण खोबरं टेचून झाले, कढई पण चांगली तापलेली. आता आपण एवढे शेंगदाणा भाजून घेऊ. आता कढई पण चांगली तापल्यामुळं का नाही शेंगदाणा पण आपलं पटकन भाजत्यात. जास्त असं डाग पडेल असं आपल्याला शेंगदाणा ही भाजून घ्यायच्यात. आता काय आहे, पावसाळ्याचं बी दिवस चालू झालेले आहेत, आता रानातली बी माणसाची कामं चालू झाले आहेत, त्याच्यामुळे आता ही अशी जी आम्हाला बी रानात बघा जावं लागतं. मग ह्या पद्धतीने आपली अशी पटापटा अशी कालवणं घ्यायची करून. हा का आपलं आता ही शेंगदाणा सुद्धा भाजून झालेलं आहे. आता ही मी पाट्या वाटून घेते. आता ह्याचं सुद्धा आपल्याला ना ह्या कुटा शेंगदाण्याचं जास्त ना असं पांढराच बी मी ठेवलेलं नाही शेंगदाणं, का तर मग वांग्यात आहे का नाही असं पांढराच पांढराच दिसतं, तेल सुटत नाही चांगलं. आता ही शेंगदाणा आहे ना मी ह्याचा कूट करून घेते. आता आपल्याला जास्त बारीक पण अगदी पिठावाने ह्याचा बी कूट करायचा नाही, आपल्याला मोठा मोठा कूट करायचा आहे ह्याचा, जास्त बारीक पण नाही करायचा आणि जास्त मोठा बी नाही करायचा. त्या पद्धतीने मी कूट करून घेते. हा का असा कूट करून घेतलेला आहे मी, जास्त मोठा पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असा कूट करून घेतलाय. आता मी अर्धी वाटी घेतली होती शेंगदाण्याची. आता ह्या ताटामध्ये मी ही शेंगदाण्याचा कूट काढते. आता हे कूट काढून घेतलेला आहे मी. ह्याच्यातच ही 2 चमचे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तो इथे टाकते. आणि हा एक कांदा घेतलेला आहे ना मी, तो कांदा सुद्धा मी बारीक चिरून घेते ह्याच्यात. आपल्याला ना कच्चा मसाला सगळा तयार करायचा आहे. कांदा बारीक चिरायचा, जास्त असं मोठा पण नाही, म्हणजे वांग्यात बी भरायला येतो.
हा बघा, या पद्धतीने आपल्याला सगळा कांदा चिरून घ्यायचा आहे. एकच घेतलेला आहे मी कांदा. आता सगळा कांदा सुद्धा आपला चिरून झालेला आहे. आता ही कांदा चिरलेला आहे. आता ह्याच्यावरती का नाही मी चवीपुरतं मीठ टाकते. एवढं असं मीठ घेते ह्याच्यात आणि हा एकजीव करायचा आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये का नाही मी एक पळी तेल कच्चं वतणार आहे. एक पळी तेल कच्चं वतलेलं आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे ना आपला मसाला, हा सगळा असा एकजीव करते. आता ही मसाला आपला का नाही सगळा मिक्स करून झालेला आहे. आता ही जी वांगे आपण पाण्यामध्ये टाकली होती का नाही, पाण्यात वांगी का टाकायची तर काळी पडू नये म्हणून. आता ही पाणी नितळत नितळत असं वांग घ्यायचे आणि ह्याच्यात असं आपल्याला मस्त असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. का ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या वांग्यांमध्ये हा मसाला भरायचा आहे. आता ही शेवटचं वांग राहिलेलं आहे. आता ह्याच्यात सुद्धा मसाला भरून घेते आणि हा जी शिल्लक राहिलेला मसाला आहे ना, ही आपण फोडणीत वापरायचा. मस्त अशी सगळी वांगी भरून झालेली आहेत आपण. हा बघा बघा, सहाची सहा वांगी भरलेली इथं. आता हा राहिलेला मसाला आहे ना, ही आपण फोडणीत वापरला का नाही तरी सुद्धा चालतो. कढाई आता तापलेली, जाळ सुद्धा चांगला लागलेला आहे. आता ह्याच्यामध्ये तेल घालते. दोन पळी ह्याला सुद्धा तेल वापरते मी. आता हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचंय. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता ही लसूण खोबरं आणि कोथिंबीर जी टेचलेली ना ती ह्याच्यात टाकायची. चांगलं मस्त असं ही लसूण खोबरं का नाही भाजून घ्यायचंय आपल्याला, म्हणजे वांग्यात सुद्धा हा मसाला चांगला उतारला जातो. जास्त असा लालसर सुद्धा भाजायचा नाही आपल्याला आणि जास्त पांढरा सुद्धा लसूण खोबरं ठेवायचं नाही. मस्त असं हे भाजून घ्यायचंय. आता हे उरलेला मसाला आहे ना आपला, हा सुद्धा ह्याच्यात टाकायचा आहे आपल्याला. हा सुद्धा चांगला परतून घ्यायचा आहे.
आता बघा हा मसाला सुद्धा चांगला परतलाय आपण. आता ह्याच्यामध्ये का नाही आपली ही वांगी सोडायच्या. तर आता ही सुद्धा वांगी आपल्याला ह्याच्यामध्ये चांगले अशी परतून घ्यायच्या. तर ह्या मसाला आणि वांगी छान असे का नाही बघा आपण परतून घेतलेली इथं. आता ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला पाणी वतायचंय. आता एक तांब्या हा पाणी वतते, अजून एक तांब्या वतते, कारण वांग चांगलं आपल्याला शिजून द्यायचंय. आणि आपल्याला हे वांग का नाही जास्त घट्ट नाही करायचं आणि पातळ पण नाही करायचं. भाकरी बरं चुरून खाता येईल ना असं करायचंय. आता हे वांग आपल्याला 2 तांबे मी पाणी वतलेले. आता हे मस्त असं शिजवून घ्यायचं. आता हीच पितळी ना मी ह्याच्यावरती अशी पालथी घालते, म्हणजे 10 मिनिटं आपल्याला हे वांग शिजवून घ्यायचंय. मला आता 10 मिनिटं झालेले इथं आपलं वांग शिजलंय का बघूया. मस्त अशी कशी तरी सुद्धा सुटलेली छान अशी बघा, घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मस्त असं वांग झालेलं आहे. शिजलंय का नाही ते पण तुम्हाला दाखवते. हा बघा देठ सुद्धा शिजलेला आहे, छान असं वांग शिजलेलं आहे. तर आता मी ताट बनवते, आमचा दादा जेवून दाखवणार आहे. मस्त असं आपलं वांग्याचं कालवण झालेलं आहे. भाकरी पण मी अगोदरच केलेल्या होत्या. बघा जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण भांग नाही. आणि जेवाय बसतोय आता आमचा दादा. वांग, ज्वारीची भाकरी आणि गवारी सुद्धा केली होती बघा. ही तोंडी लावाय गवारीची शेंगे. आणि कसं काय वांग झालंय ते आपलं सांग. एकदम बघा साध्या सोप्या पद्धतीने बनवले आपलं. असं जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. असं शेतकऱ्या माणसाला म्हणते की कसं चुरून मुरून खावं लागतं, रानात जायचं असतं, त्याच्यामुळं असं टिकून टिकून खायला शेतकऱ्याला जुळत नाही. तू एकदा चुरून काला बिला करून खायचं म्हटलं की कसं माणसाचं पोट भरल्यासारखं वाटतं. कालाच कर,
एकच नंबर झाले हो,
वांग पण गवारीची शेंगी केली.
सगळं एकच नंबर झालं.
चला मग मंडळी, आमच्या आजची वांग्याची रेसिपी कशी काय वाटते का नाही ती आमच्या रेसिपीला आजच्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वांग कसं काय झालंय का नाही हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.